नमस्कार मित्रांनो, आता 65 वर्षावरील नागरिकांसाठी नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना. या योजनेअंतर्गत जे 65 वर्षावरील नागरिक आहेत तर अशा नागरिकांना 3000 रुपये दिले जाणार आहेत. या योजनेचा GR सुद्धा आलेला आहे. 6 फेब्रुवारी 2024 रोजी हा GR घेण्यात आलेला आहे. परंतु मित्रांनो, अर्ज अजूनपर्यंत सुरू झाले नव्हते. आता अर्जाची प्रक्रिया जी आहे तर ही सुरू झालेली आहे. तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, अर्जासाठी कोणती कागदपत्र लागणार आहेत, तसेच याची पात्रता काय असणार आहे, तर मित्रांनो याची संपूर्ण डिटेल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आपण जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन अपडेट हे मिळत राहतील. मित्रांनो, ही माहिती महासंवाद म्हणजेच माहिती व जनसंपर्क महासंचालय महाराष्ट्र शासन यांच्या अधिकृत वेबसाईटवरती देण्यात आलेली आहे. राज्यातील 65 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र व इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना सामाजिक न्याय विभागातर्फे सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र ज्येष्ठ नागरिकांना आता 3000 रुपयांच्या मर्यादेत DBT प्रणालीद्वारे निधी वितरित करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आता यामध्ये आपल्याला अर्ज कुठे करायचा आहे आणि कसा करायचा आहे तर याबद्दल सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा अर्ज प्राप्त करण्यासाठी या योजनेसंबंधित अधिक माहितीसाठी मुंबई विभागातील सहाय्यक आयुक्त या ठिकाणी करू शकतात. त्यानंतर समाज कल्याण मुंबई शहर या ठिकाणी सुद्धा करू शकतात. त्यानंतर मुंबई उपनगर ठाणे तसेच पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कार्यालयांशी सुद्धा संपर्क साधून आपण आपला अर्ज हा करू शकता. तर हे झालं मित्रांनो आता मुंबईकरांसाठी. परंतु मित्रांनो, आता इतर जिल्ह्यातील लाभार्थ्यांनी नागरिकांनी आपला अर्ज कुठे करायचा आहे तर इतर जिल्ह्यातील जे लाभार्थी आहेत तर त्यांनी आपला अर्ज समाज कल्याण ऑफिसमध्ये करायचा आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक समाज कल्याण ऑफिस असतं, तर त्या ऑफिसमध्ये आपल्याला आपला अर्ज हा करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला अर्ज करण्यासाठी जी काही डॉक्युमेंट लागणार आहे तर ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वात प्रथम लागणार आहे तुम्हाला तुमचं आधार कार्ड. जर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी मतदान कार्ड सुद्धा देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला राष्ट्रीय बँकेची पासबुक झेरॉक्स लागणार आहे. तुमचं एक राष्ट्रीय म्हणजे नॅशनलाइज बँकेमध्ये तुमचं बँक अकाउंट असणं गरजेचं आहे, त्याची तुम्हाला एक पासबुक झेरॉक्स लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे पासपोर्ट आकाराचे 2 फोटो. त्यानंतर तुम्हाला एक स्वयंघोषणापत्र द्यायचं आहे ज्यावरती तुमचं उत्पन्नाचं मेन्शन केलेलं असेल, तुमचं उत्पन्न हे 2 लाखाच्या आत असणं गरजेचं आहे.
त्यानंतर मित्रांनो त्याच्यानंतर तुम्हाला लागणार आहे शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्र, जी काही तुम्हाला मित्रांनो समाज कल्याण ऑफिसमध्ये गेल्यानंतर जे काही तुम्हाला तिथं कागदपत्र मागवले जातील तर ते कागदपत्र त्या ठिकाणी तुम्हाला ते द्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपण या योजनेअंतर्गत ज्या काही वस्तू घेऊ शकतात तर त्या वस्तू सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर तुम्ही या योजनेमधून चष्मा घेऊ शकता, त्यानंतर श्रवण यंत्र घेऊ शकता, ड्रायपॉड घेऊ शकता, स्टील वेअर चेअर घेऊ शकतात आणि फोल्डिंग वॉकर, तसेच कॉमोड खुर्ची, निब्रेस, लंबर बेल्ट आणि सर्वायकल कॉलर इत्यादी वस्तू तुम्ही या योजनेमधून घेऊ शकतात. तसेच मित्रांनो आता तुम्हाला ही जी रक्कम दिली जाणार आहे तर ही रक्कम तुम्हाला महिन्याला दिली जाणार आहे की वर्षाला दिली जाणार आहे, तर याबद्दल सुद्धा आपण इथं या शासन निर्णयामध्ये या GR मध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो पात्र लाभार्थी मागे 3000 रुपये प्रतिवर्षी एक रकमी अदा करणे अपेक्षित आहे. म्हणजे ही जी रक्कम आहे तुम्हाला तर ही महिन्याला नसून ही तुम्हाला वर्षाला दिली जाणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या समाज कल्याण ऑफिसमध्ये अर्ज करू शकता. तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन अपडेट हे घेऊन येत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.